Suresh Dhas यांना दोन मुलं आहेत, एक जयदत्त धस आणि दुसरा Sagar Dhas. दोघेही सध्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यापैकी Suresh Dhas यांच्या धाकट्या मुलाकडून म्हणजे सागरकडून नगर पुणे हायवेवर अपघात झाला आणि एका तरुण व्यावसायिकाचा जीव गेला. चर्चा रंगली की ही ड्रिंक अँड ड्राईव्हची केस असेल की इतर काही प्रकार असेल. खरं Sagar धसने अपघात झाला तेव्हा मदत केली का? पण तसं काही ठोस आता समोर आलेलं नाहीये. पण हा अपघात कसा घडला याची माहिती समोर आली, याची FIR copy सुद्धा समोर आली आणि त्यावरूनच चर्चा रंगली आहे की नेमका Suresh Dhas यांचा मुलगा अपघातानंतर इतक्या लवकर सुटला तरी कसा. 7 जुलै रोजी रात्री Sagar Dhas हा मुंबईकडे निघाला होता. रात्री 10:30च्या सुमारास Nagar Pune हायवे जवळ जातेगाव फाटा, तालुका पारनेर या ठिकाणी Sagar धसच्या MG Gloster या गाडीने एका मोटरसायकलला जोरदार धडक दिली. पोलिसात जी तक्रार देण्यात आली त्यात म्हटलं आहे की Sagar धसची गाडी भरधाव वेगाने चालली होती. त्यावेळी नितीन शेळके हे मोटारसायकलवर रस्ता क्रॉस करत होते. त्यावेळी Sagar धसच्या गाडीने नितीन शेळकेंना जातेगाव फाटा या ठिकाणी उडवलं. त्यानंतर नितीन शेळकेचा चुलत भाऊ आणि काही लोकांनी त्यांना रस्त्याच्या बाजूला नेलं. फिर्यादी असलेल्या स्वप्नील शेळकेंनी नितीन शेळके यांना सुपा येथे रुग्णालयात नेलं. तिथेच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. फिर्यादीने तक्रारीत स्पष्ट सांगितलं आहे की भरधाव वेगाने आणि रस्त्याच्या परिस्थितीचा विचार न करता गाडी चालवणारे Sagar Dhas या अपघाताला जबाबदार आहेत. त्यानंतर Sagar Dhas आणि सचिन कोकणे या दोघांवर सुपा पोलीस ठाण्यात मोटार अधिनियम 1988च्या कलम 184, भारतीय न्याय संहितेच्या कलम 106(1), 125 अ, 125 ब, 281, 324(4) आणि 324(5) या कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तर Sagar धसवर जी कलमं दाखल करण्यात आली त्यात निष्काळजीपणामुळे मृत्यू घडवून आणणे, इतरांच्या जीवाला धोका निर्माण करणे, निष्काळजीपणे वाहन चालवणे, इतरांना इजा करणे, मालमत्तेचं नुकसान करणे, तसेच शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अयोग्य असताना गाडी चालवणे अशा प्रकारची कलमं Sagar धसवर लावण्यात आलेली आहेत. यात दारू पिऊन गाडी चालवणे हे कलम लावण्यात आलेलं नाही. त्यामुळे Sagar Dhas या प्रकरणात अधिक अडकणार नाही याची दक्षता पोलिसांनी घेतली आहे का, हा प्रश्न उपस्थित केला जातोय. Sagar Dhas याच्यावर लावलेली कलम ही जामीनपात्र असल्यामुळे लगेच त्याला सोडूनही देण्यात आलंय. एकीकडे Suresh Dhas मदतीचा दावा करत असले तरी FIR कॉपीमध्ये याचा उल्लेख नाही आणि हा प्रश्न उपस्थित होतोय की Suresh Dhas यांचा मुलगा अपघात झाल्यानंतर तिथून पळून गेला आणि इतक्या लवकर तो कसा काय पोलिसांच्या तावडीतून बाहेरही आला. Sagar धसला अटक केली की फक्त माहिती घेऊन सोडून देण्यात आलं, हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. Suresh Dhas हे इतर प्रकरणात प्रत्येक शक्यता बोलून दाखवतात, शंका उपस्थित करत मुद्दा आक्रमकपणे मांडताना आपण त्यांना पाहिलंय, पण काही प्रकरणात मात्र त्यांचा आवाज अचानक शांत होतो. तेच याही प्रकरणात दिसून येतं. ते म्हणाले की ही चुकून घडलेली घटना आहे, त्यात ड्रिंक अँड ड्राईव्हचा कोणताही विषय नाही. आपल्या मुलाचे आणि ड्रायव्हरचे ब्लड सॅम्पल घेतले असून पोलीस त्याचा तपास करत आहेत. हा अपघात झाल्यानंतर सागरने मला फोन केला होता, त्यावेळी तू तिथेच थांब, सगळं कायदेशीर झालं पाहिजे असं आपण त्यांना सांगितलं, असंही धस म्हणाले. मात्र या तक्रारीत जे म्हटलंय ते वेगळंच काहीतरी असल्याचंही दिसून येत आहे. त्यामुळे या अपघाताविषयी अधिक स्पष्टता समोर येणं आवश्यक आहे. ती स्पष्टता समोर येत नाहीये आणि Sagar धसने अपघात घडल्यानंतर नेमकं काय केलं हे देखील स्पष्टपणे यात लिहिलेलं नाहीये. ते आता समोर येणं आवश्यक मानलं जात आहे. आता यात काही वेगळी माहिती समोर येते का, की नेत्याचा मुलगा आहे म्हणून यावर पडदा पडतो, ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गाडी सागर चालवत होता की ड्रायव्हर, ते समोर येणं देखील आवश्यक मानलं जात आहे. आणि एकूणच हा घडलेला प्रकार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.